या पद्धतीनं biodynamic compost इथं तयार केलेला आहे. कृषी विभागाचे कर्मचारी स्वतः प्रात्यक्षिक करून दाखवत आहेत. कृषी सहाय्यक बावणे साहेब तसेच हुगे साहेब. तालुका तंत्र biodynamic compost तयार करण्यासाठी आपल्याला एक क्विंटल शेणखत म्हणजे शेण, कच्चे शेण, त्याचबरोबर एक ते दीड टन पालापाचोळा किंवा कुजलेलं जे काही रॉ मटेरियल आहे त्याची आवश्यकता आहे. तसेच जो हिरवं गवत आहे म्हणजे लिंबाचे पानं किंवा इतर कोणतंही गवत असं जवळपास आपल्याला दोन क्विंटलची आवश्यकता आहे.
या प्रकारे आपल्याला
असं एकत्रित आपल्याला घ्यायचं आहे.
वाळलेला पालापाचोळा, काळी कचरा जमा करायचा आहे.
नागठाणा या गावामध्ये शेतशिवार शेतकरी बचत गट हा राष्ट्रीय डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन या अभियानामध्ये आहे आणि आज आपण बायोडायनामिक कंपोस्टचं प्रात्यक्षिक करणार आहोत. आपल्यासोबत आहेत गटाचे प्रमुख श्री सोपान काका मोगल आणि गटातील सर्व गावकरी तसेच सर्व सदस्य. तर आपण आज इथं डेमो करणार आहोत की biodynamic compost कशा प्रकारे करायचा. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे की आपल्याकडे जे कल्चर आहे हे कल्चर सी पी पी म्हणजे काऊ पॅट पीट याला असं म्हणतात. तर हे एका बायोडायनामिक कंपोस्टसाठी दोन किलो घ्यायचं आहे आणि या पद्धतीनं आपण आज इथं डेमो बघूया. तर सर्वप्रथम हे वीस लिटर पाण्यामध्ये दोन किलो मिश्रण करून घ्या. थोडं
माऊलीला तर लय येतो व्हिडिओ मस्त आधी.
माऊली गाईचं शेण दिलेलं आहे, अंड्याचा चुरा जो असतो बारीक तर ते दिलेलं आहे पावडर, बेसाल्ट स्टोन पावडर आहे, गुळ असतो आपला गुळ गुळ पण त्याच्यामध्ये काही प्रमाणात आहे आणि जीवाणू बायोडायनामिक हे असं मिश्रण आहे.
हम्म.
हे कुजवण्यासाठी आपल्याला सगळं हे कामच आहे. biodynamic compost करण्यासाठी आपल्याला एक ओ मोकळी व सावलीची जागा निवडणं आवश्यक असतं. त्यामध्ये जवळपास आपण पाच फूट रुंद आणि दहा फूट लांबीचा असा बायोडायनामिकचा डेपो करू शकतो. सर्वप्रथम आपल्याला कुजलेलं काडी कचरा आपल्याला व्यवस्थित पाच फूट रुंद व दहा फूट लांबीचा एक एक फुटाचा थर घ्यायचा आहे. त्याला पूर्णपणे पाण्याने भिजवून घ्यायचा आहे. शेणाची स्लरी त्याचबरोबर सिपीपी कल्चर आपल्याला प्रत्येक थरावर टाकायचं आहे.
अरे संदीप, त्या बकेटात पाणी असलं त्याच्यात टाक जरा.
आता पहिला थर केल्यानंतर दुसरा एक फुटाचा थर आपल्याला लिंबाचा पाला किंवा हिरवं गवत यावर टाकायचा आहे. एक खबरदारी घ्यायची आहे की हे कुजलेला पाला असो किंवा कुजलेला गवत किंवा हिरवं गवत आहे यावर पूर्णपणे भिजवलं पाहिजे. ते म्हणजे पाण्याने पूर्ण त्याला ओलं करून घ्यायचे, त्याच्यावर शेणाची स्लरी टाकायची आहे. अशा प्रकारे आपण पाच फूट रुंदीचा व दहा फूट लांबीचा तसेच आपल्या उपलब्ध सामग्रीनुसार उंचीचा आपण पूर्णतः असा बायोडायनामिकचा डेपो तयार केल्यानंतर त्याला शेण व मातीचं मिश्रण करून त्याला पूर्णपणे लिंपून घ्यायचं आहे. लिंपून घेताना आपल्याला किमान आपल्याकडं शंभर ते दीडशे किलो शेणखताचे शेणाची आवश्यकता असते, जेणेकरून चांगलं लिपलं तर त्यामध्ये हवा जाणार नाही व मध्ये जे कुजण्याची प्रक्रिया लवकर होईल.
बायोडायनामिकचा जो डेपो आहे त्याला शेणाने पूर्णपणे लिंपून घ्यायचा आहे, जेणेकरून आतमध्ये हवा जाणार नाही. जसं आपण घर सारवतो शेणाने मातीचं, त्या पद्धतीने हे सारून अशा पद्धतीने आपला हा डेपो तयार झालेला आहे.
बर, जाऊ.
तर सर्व गटातील सभासदांना सिपीपी कल्चरचं वाटप झालेलं आहे आणि या प्रकारे सर्वजण आपल्या शेतामध्ये सी पी पीचा कंपोस्ट, बायोडायनामिक कंपोस्ट तयार करणार आहेत.
आपण काडी कचरा शेतातलं, उकिंड्यावरलं पा पालापाचोळा हे सगळं साहित्य घेऊन त्याच्यात सिपीपी आणि शेण माती मिक्स करून तयार केलेलं आहे. जवळपास हे पंधरा क्विंटलपर्यंत आहे. आमच्या गटातले सगळे सदस्य आणि आम्ही सगळ्यांनी मिळून हा तयार केलेला आहे.
प्रथमतः नमस्कार, मी आबासाहेब मोगल. हे जे पाहिलं मी आता सरांचं, इतकं छान मार्गदर्शन आहे. आमच्या शेतात एरी वेस्टेज जो काडी कचरा असतो त्याचे लेअर देत देत राहायचं आणि नंतर मग शेणा मातीनं त्याला लिपून घ्यायचं. आणि साहेबाचं असं म्हणणं आहे की हे दीड महिन्यात अगदी एक एकरला पुरल असा हा डोस तयार होतो आणि साहजिकच आमचा जो रासायनिक खताचा जो खर्च आहे याची पण बचत होती आणि शेतीसुद्धा एक सेंद्रिय पद्धतीनं तयार व्हायला सुरुवात होईल. ज
आपण अ, सर्वांनी मिळून हे सिपीपी बायोडायम बायोडायनामिक कल्चरचा तयार केलेला आहे. यामध्ये मध्ये असं अत- अत्यंत उत्कृष्ट असं खत अ, तयार होणार आहे, जे की एक एकरला पुरल आणि पूर्ण पूर्णपणे अ, म्हणजे कोणता रासायनिक अ, वापर नाही, काही नाही. यामुळं कसं आहे की शेतीचं पण अ, कस वाढल आणि शेतीमध्ये.
सेलूचे तालुका कृषी अधिकारी श्री नित्यानंदजी काळे यांच्या मार्गदर्शनाखाली इथं बायोडायनामिकचा एक डेमो केलेला आहे आणि आज आपल्या सोबत आहेत गावचे कृषी सहाय्यक बावणे साहेब, त्याचबरोबर आत्माचे कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापक श्री सोमेशजी उगे साहेब, त्याचबरोबर आमचे गावातले प्रगतशील शेतकरी तथा गटाचे प्रमुख सोपन काका मोगल, तसेच प्रगतशील शेतकरी आबासाहेबजी मोगल, राजेभाऊजी, त्याचबरोबर इथं रिलायन्स फाउंडेशनचे आमचे एक सहकारी आहेत, त्याचबरोबर गटातील शेतकरी बांधव. तर या पद्धतीनं बायोडायनामिक कंपोस्ट इथं तयार केलेला आहे. सिपीपी कल्चर म्हणजेच काऊ पॅट पीठ दोन किलो एका प्रकल्पासाठी आपल्याला आवश्यक असतं. तर दहा मी दहा फूट बाय पाच फूट असा आकाराचा आपल्याला जमिनीवर आपण काय केलेलं आहे की काळी कचरा, त्याचबरोबर लिंबाचा पाला किंवा कोणताही हिरवा पाला आणि एकावर एक थर देऊन इथं आपण इथं डेपो केलेला आहे. त्याच्यामध्ये शेणखताची स्लरी, त्याचबरोबर बायोडायनामिक कंपोस्टसाठी आपल्याला सी पी पीचं द्रावण हे पूर्ण आपण भरून त्याला शेण आणि मातीनं पूर्णपणे इथं लिंपून घेतलेलं आहे. आता दीड ते दोन महिन्यामध्ये यापासून आपल्याला किमान एक टन असा उत्कृष्ट कंपोस्ट खत तयार होईल आणि तो आपण फळबाग असतील किंवा आपल्या शेतीमध्ये एका एकरासाठी वापरू शकतो. तर सर्व शेतकरी बांधवांनी अशा पद्धतीनं कंपोस्ट तयार करावा, जेणेकरून फायदा होईल. धन्यवाद.